महाराष्ट्राच्या राजकारणात आज पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. मुंबईच्या राजकारणात घडलेली ही घटना साधी नसून सत्ता समीकरणे बदलणारी मानले जात आहे. मुंबई महापालिकेच्या पार्श्वभूमीवर Eknath Shinde गटाने अचानक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. शिंदे गटाच्या 29 नगरसेवकांच्या गटनोंदणीचा कार्यक्रम ऐनवेळी रद्द करण्यात आला आहे. हा कार्यक्रम रद्द होताच राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. हा निर्णय का घेण्यात आला याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. पडद्यामागे नेमके काय सुरू आहे याची चर्चा आता उघडपणे होऊ लागली आहे. महायुतीत सर्व काही सुरळीत आहे का, असा सवाल राजकीय जाणकार विचारत आहेत. राजकीय विश्लेषकांच्या मते हा निर्णय केवळ कार्यक्रम रद्द करण्यापुरता मर्यादित नाही. हा निर्णय एक महत्त्वाचा राजकीय संदेश मानला जात आहे. मुंबई महापालिकेतील सत्ता कोणाच्या हातात जाणार यावरून तणाव वाढताना दिसत आहे. Mahapour पदावर नेमकी कोणाची वर्णी लागणार यावरून मतभेद असल्याचे संकेत मिळत आहेत. भाजप आणि शिंदे गटातील अंतर्गत चर्चा सध्या निर्णायक टप्प्यावर असल्याचे बोलले जात आहे. शिंदे गटाने भाजपसोबत एकत्रित शक्ती प्रदर्शनाचे संकेत दिले आहेत. त्याचवेळी स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्नही सुरू असल्याचे दिसत आहे. या घडामोडींमुळे महायुतीतील अस्वस्थता अधिक वाढली आहे. एकीकडे एकजूट दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे, दुसरीकडे अंतर्गत नाराजीचे सूर उमटताना दिसत आहेत. या निर्णयाचा थेट परिणाम मुंबई महापालिकेच्या पुढील सत्ता स्थापनेवर होऊ शकतो. Mahapour निवडीवर या घडामोडींचा प्रभाव पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शिंदे गट आगामी काळात अधिक आक्रमक भूमिका घेणार का याकडे लक्ष लागले आहे. हा सगळा निर्णय दबाव वाढवण्यासाठी घेतला गेला का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे की मुंबईचे राजकारण आता शांत राहणार नाही. महायुतीतील अंतर्गत संघर्ष येत्या काही दिवसांत अधिक स्पष्टपणे समोर येण्याची शक्यता आहे.